नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कापूस पिकावर कशा पद्धतीने तणनाशकाची फवारणी करायची आहे. तर बहुतेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की मी तणनाशकाची फवारणी केली पण तणाचा नायनाट झाला नाही, मला 100% म्हणजेच रिझल्ट आला नाही. तसेच तणनाशकाची फवारणी करताना कशा पद्धतीने आपण काळजी घ्यायला हवी, कशा पद्धतीने आपण नियोजन करायला हवं आणि कोणत्या कंपनीचं तणनाशक आपण घ्यायला हवं जेणेकरून आपल्याला 100% तणावर प्रभावीपणे नियंत्रण मिळेल. तसेच मित्रांनो, तणनाशक फवारणी करताना त्या तणनाशकाची औषधाची मात्रा आपण एकरी प्रमाण कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे आणि पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये, तणाच्या कोणत्या अवस्थेमध्ये आपण फवारणी केली पाहिजे. तर मित्रांनो, A to Z म्हणजे जी काही माहिती आहे आणि बरेच शेतकरी ज्या काही चुका करतात तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला तर मग मित्रांनो, आपण बघूया की 99% शेतकरी कुठे चुकतात. तर फवारणी करत असताना कशा पद्धतीने फवारणी करतात. तर मित्रांनो, जे तणनाशक मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शिफारस करणार आहे तर ते तणनाशक कापूस पिकावर फवारणी करायला चालत नाही. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, कारण आपल्याला फवारणी करत असताना कापूस पिकावर उडू न देता आपल्याला कापूस पिकाच्या जे काही सेंटर असतील म्हणजे पट्ट्यामध्ये फवारणी करायची आहे. तर अशा पद्धतीने जर आपण फवारणी केली तर म्हणजे आपलं नुकसान पण होणार नाही आणि 100% गवताचा नायनाट होईल. तर मित्रांनो, जे काही तणनाशक आहे ते डायरेक्टली म्हणजे तुम्ही कापूस पिकावर फवारणी करता तर हे कापूस पिकावर डायरेक्टली फवारणी न करता आपल्याला तणावरच याची फवारणी करायची आहे. कापूस पिकाच्या पट्ट्यामध्ये मोकळ्या जागेत आपल्याला फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकरी जे काही असतात तर गरजू शेतकरी असतात, गरीब शेतकरी असतात, तर ते तणनाशक आपण मार्केटमध्ये बघतो तर खूप महागड्या स्वरूपात मिळतं आणि हे गरजू शेतकरी जे काही गरीब परिस्थितीचे असतात ते महागडे तणनाशक घेऊ शकत नाही. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एकच आहे की जे काही गरीब शेतकरी आहे तर त्यांना लेबर प्रॉब्लेम असेल, ते मजुरी खर्च जास्त करू शकत नाही किंवा महागडे जे काही तणनाशक औषध आहे मार्केटमधून ते घेऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, खूप कमी खर्चात म्हणजे तुम्ही फवारणी करू शकता. तर याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की कापूस पिकावर उडू न देता आपल्याला फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, हे तणनाशक खूप प्रभावीपणे काम करणार आहे. गवत मोठे असेल किंवा लहान असेल किंवा रुंद पाण्याचं असेल किंवा मोठ्या पानांचं असेल किंवा लहान पानांचं असेल तर कशाही पद्धतीचे गवत असू द्या. तर मित्रांनो, 5-6 पानांचे देखील जे गवत असेल मोठ्यातले मोठे त्याचा देखील नायनाट हे तणनाशक करते. तर मित्रांनो, असे कोणते तणनाशक आहे ते आपण बघूया. मित्रांनो, या तणनाशकाचे नाव आहे पॅराक्वेट डायक्लोराईड 24% SL. तर मित्रांनो, परत सांगते, पॅराक्वेट डायक्लोराईड 24% SL. तर मित्रांनो, स्पर्शजन्य पेशी आकुंचन पावण्याचं काम हे औषध करतं. तर मित्रांनो, उगवणीनंतर जर तुम्ही या औषधाची फवारणी जर केली तर जवळपास 1 ते 1.5 तासातच तणाचा नायनाट शेतात होतो. तर आपल्याला दक्षता घ्यायची आहे की कापूस पिकावर तणनाशक उडू न देता आपल्याला व्यवस्थित तणावरच याची फवारणी करायची आहे. तसेच मित्रांनो, ग्रामोक्झोन, मिल्कवेट, धानुकाझोन, पॅराक्लोर 24, पॅरालाईफ, काबुटो, पार्थिक, रायडर, ऑल्क्विट, पॅरालॅक, पॅरिक्वेट, पॅराक्झोन, पॅराक्वाट, पॅराशूट इत्यादी नावाने हे तणनाशक कंपनीमध्ये ओळखले जाते. तर मित्रांनो, ह्या नावांपैकी तुम्ही कोणतंही नाव मार्केटमध्ये जाऊन किंवा दुकानदाराला सांगून हे औषध तुम्ही घेऊ शकता. या नावाने हे तणनाशक तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, या औषधाचे प्रमाण आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं आहे, तर मित्रांनो, तुमच्याकडे जर 20 लिटरचा पंप असेल तर 20 लिटरच्या पंपसाठी आपल्याला हे 100 मिली एवढे औषध घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सर्व प्रकारचं तणाचं म्हणजे काही नियंत्रण करते. जवळपास 20 ते 25 दिवस याचे कार्य चांगल्या प्रकारे तणावर असतं. तर मित्रांनो, चांगल्या प्रकारे प्रभावीपणे काम करणारं तणनाशक आहे. कापूस पिकावर उडू न देता आपल्याला तणनाशक फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, चांगल्या प्रकारचे तणनाशक आणि कमी खर्चात फवारणी करून फायदा करून मजुराचा खर्च कमी करणारं तणनाशक आहे. तर मित्रांनो, तणनाशक फवारणी कशा पद्धतीने आणि कोणती काळजी आपल्याला घ्यायची आहे तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे सांगितलेलं आहे. बाकी फवारणी करताना तुम्ही तुमच्या जबाबदारीनुसार काळजीपूर्वक करायची आहे. तर मित्रांनो, जवळजवळ 7 ते 8 पानांवर असलेलं मोठ्यातलं मोठं गवतसुद्धा हे नायनाट करू शकतं. तसंच फवारणी करताना आपण कुठे चुकतो, कशा पद्धतीने करायची, तर पहिला विषय म्हणजे शेत ओलं असणं गरजेचं आहे. आणि दुसरा विषय म्हणजे औषधाची लेअर ही चांगल्या प्रकारे बनली पाहिजे. तणावर औषधाची लेअर बनली पाहिजे म्हणजे संपूर्ण गवतावर गवत ओलं होईपर्यंत आपल्याला तणनाशकाची फवारणी करायला पाहिजे, म्हणजे औषधाची लेअर त्या गवतावर तयार झाली पाहिजे. तर त्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे 100% याचा फायदा होतो, तणाचा 100% नायनाट होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.